मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा शेतकरी बांधवासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता मंत्रिमंडळाच्या महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झाला असून आता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे बहुतांश प्रत्यक्ष हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट बघा पी एम किसान सन्मान निधी योजना व तसेच नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता जमा होणार आहे. बघा आता सकाळपासूनच अनेक बँकेमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये आता जमा झाल्याची माहिती मिळत आहे. बघा गेल्या आठवड्याभरापासून आज पैसे येतील, उद्या पैसे येतील अशा चर्चा सुरू होत्या, परंतु आता मंत्रिमंडळाच्या निर्णयात या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे बघा पैशाचा वाटप आता तीन टप्प्यात करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला फायदा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा मंत्रिमंडळाच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज तुम्हाला पैसे मिळणार का, तुम्ही पात्र आहे का, हे सुद्धा तुम्हाला नक्की चेक करून घ्यायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि बातम्या सुद्धा माहिती आलेली आहे. म्हणजे की बघा बातम्या सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या आधी बघितली असेल की बा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे की आज या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आपण त्या जिल्ह्याची यादी सुद्धा सरकारने स्वतः जाहीर केलेली आहे. आपण ती यादी सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो आता बघा सरकारने ठरवले आहे की बघा बँकेमध्ये आज निवडक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे वितरित केले जाणार आहे. आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा पैशाचा वाटप आता तीन टप्प्यामध्ये होणार आहे. सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज चार हजार रुपये जमा झाले आहेत हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या जिल्ह्यात आज पैसे जमा झाले नसेल तर लक्षपूर्वक बघा. आता बघा जर चार महिन्याचा लाभ पण यावेळी अडीच का बघा शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला माहितीच आहे की बघा पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचा हप्ता साधारणपणे चार महिन्याला दिला जातो. पण शेतकरी मित्रांनो बघा त्यानुसार आता चार महिने पूर्ण सुद्धा झालेले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. परंतु बघा शेतकरी मित्रांनो राज्यातील सर्वच बँकेमध्ये हे पैसे सरकारने सोडलेले नाही, कारण काही राज्यामध्ये सरकारने हे पैसे सोडलेले आहे. आता आपल्या महाराष्ट्र बघा महाराष्ट्राचा नंबर लागलेला आहे. म्हणजे बघा याचे कारण असे आहे की बघा मागील वेळी जेव्हा नमो शेतकरी आणि पी एम किसानचे पैसे सोडले होते तेव्हा अनेक बँकेमध्ये ते अडकून पडले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा त्या अडकल्यामुळे आता बँकेची अडचण आणि सरकारने नवीन निर्णय अनेक बँकेकडे त्यांना स्वतःचे सर्व्हर आणि I F C code नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे सरकारने एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना मागील वेळी पैशासाठी वाट पाहावी लागली होती. यामुळे सरकारने आता काही ठराविक बँकेमध्ये पैसे सोडण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते बँक कोणते आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघा बँकेची यादी सुद्धा स्वतः जाहीर केलेली आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, आता हे मोठा निर्णय झालेला आहे. आता बघा, जर तुम्हाला नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा हप्ता घेत असेल तर कोणत्या बँकेमध्ये हा पैसे जमा झाले आहेत यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणते शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची यादीसुद्धा स्वतः बघा स्वतः आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच की बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही यादी जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात मोठी ही बातमी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच बघा आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे. आता तुमच्या बँक खात्यात बघा यादी आपण या समोर बघणारच आहोत. आता आजच चेक करा बघा, आज सकाळपासूनच खात्यात अर्थात म्हणजे की पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनाचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यात आता सुरुवात सुद्धा झालेली आहे. कारण की सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की बघा तुमचे बँक सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये आहे का, हेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये विस्तार सांगणार आहोत. कारण की बघा सध्या केवळ निवडक बँकेमध्ये आणि ठराविक जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता शे शेतकरी मित्रांनो बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणत्या बँक निवडले आहे व कोणते जिल्हे निवडले आहे त्यांच्यात आज सकाळपासून पैसे जमा होणे सुरूसुद्धा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, अखेर आता प्रतीक्षा आता शेतकऱ्याची संपलेली आहे. कारण की आता बघा बँकमध्ये एस एम एस सुद्धा आलेला आहे. कारण की तुम्हाला आज पैसे येणार, उद्या पैसे येणार असे ऐकून कंटाळा आला असेल. आज खरोखरच शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचे दोन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार असे जमा झाल्याचा बँकमध्ये सकाळपासूनच एस एम एस येऊ लागलेला आहे. आता काही शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंटच्या मार्फत सुद्धा सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे बघा, जिल्ह्याची यादी आता आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आणि त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, आता त्यामुळे कोणत्या बँकेमध्ये सरकारने हे पैसे सोडले आहेत आणि हे पाहाय पाहणे महत्त्वाचे आहे. काल संध्याकाळपासून बघा बारा जिल्ह्याची यादी महत्त्वाचे बारा दहा बँकेत देण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का लगेच तपासा. आता शेतकरी मित्रांनो बघा, तर बँकेनं सरकारने स्पष्टपणे सांगितले होतं की कोणत्या परिस्थितीत आज शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे जमा झाले पाहिजेत, त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा झाल्याचे एस एम एस येऊ लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे निर्णय घेण्यात आलेला होता. आता तर कोणत्या बँकेत हे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या बारा जिल्ह्याची यादी दिलेली आहे हे आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला नमो शेतकरी व पी एम किसानची चार हजार रुपये आजच तुमच्या खात्यात हवे असतील तर तुम्हाला काही महत्त्वाचे कामेसुद्धा करून घ्यावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा, तर तुमचे जिल्हा यादीत आहे की नाही हे लक्षपूर्वक तपासा. काही तासातच पैसे येण्याची शक्यता आता श बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तुम्हाला बातम्यात सुद्धा सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचा जिल्हा सरकारने सांगितलेल्या या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अगदी काही तासात किंवा दिवसाभरातच पैसे मिळू शकतात. फक्त तुम्ही कोणत्या बँक निवडलेल्या आहेत आणि आजसाठी कोणते जिल्हे निवडूक आहे बघा, यात बघा या यादीत जर तुमच्या यादीत जर तुमचा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच बघा बँकेच्या यादीत तुमच्या बँक खातं स्वतःचं ओपन असेल तर तुम्हाला आज डायरेक्ट पैसे सरकारमार्फत बघा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात मोठी ही बातमी सरकारने दिलेली आहे. आता हे पाहता आता बघा आवश्यकता आहे. चला तर बघा आधी बँकेची यादी आपण पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा, सध्या केवळ निवडक बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत, कारण अनेक बँकेकडे स्वतःचं एफ सी कोड नसतो आणि त्यामुळे पैसे अडकू शकतात. त्यामुळे सरकारनेही बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. सध्या फक्त याच मोजक्याच बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. तर कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडण्यात येत आहे ते आता तुम्ही बघा. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात आधी पैसे जमा होत आहे ते म्हणजे बघा सर्वात आधी खाजगी बँक, म्हणजेच की बघा खाजगी बँक म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा H D F C bank. सर्वात आधी शेतकरी मित्रांनो एच डी एफ सी बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. व तसेच या बँकेत जर तुमचं खातं असेल तर अनेक काळापासून पैसे जमा होऊ लागलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही एच डी एफ सी बँकेचे ग्राहक असतील आणि तुमचे खाते आधीपासूनच उघडलेले असेल तर पुढील बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत का हे पाहण्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, एच डी एफ सी बँकेनंतर पुढील बँक आहे बघा I C C bank. आता या बँकेच्या शेतकऱ्यांच्या चांगलेच कर्ज दिलेले आहे आणि अनेक शेतकऱ्यांना या बँकेत खातं उघडलेले आहे. त्यामुळे आता तुम्हाला या बँकेत पैसे मिळू शकतात. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्यानंतर आता पुढची बँक आहे बघा कोटक महिंद्रा बँक. या बँकेत पैसे सोडले आहेत. त्यानंतर बँक ऑफ बडोदा या बँकेत पैसे जमा होत आहेत. परंतु बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे हे सुद्धा तुम्हाला बघणं खूप महत्त्वाचे आहे, हे पाहणे महत्त्वाचे आहे. कारण बघा कारण की ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे येत आहे, पैसे अडकू नयेत म्हणून सरकारने हे नवीन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यात पैसे सोडण्यात जाणार आहे. बघा याचे कारण म्हणजेच पैसे अडकू नयेत आणि शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळावे यासाठी सरकारने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पुढील बँक आहे महाराष्ट्र बँक. आता शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्र लोकांनी सर्वात जास्त महाराष्ट्र बँकमध्ये हे खातं ओपन केलेले आहे, त्याचमुळे आज त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा जवळपास अनेक शेतकऱ्यांना या बँकेचे खातं उघडलेले आहे, त्यामुळे जर तुमचं या बँकेत खातं असेल तर तुम्हाला पुढील काही तासातच पैसे जमा होऊ शकतात. त्यानंतर पुढील बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया. या खातेही सकाळपासूनच शेतकऱ्यांना पैसे जमा होऊ लागलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, केवळ या बारा जिल्ह्यामध्येच पैसे तुमच्या जिल्हा आहे का हे लक्षपूर्वक बघायचं आहे.
कारण की शेतकरी मित्रांनो बघा, या बारा जिल्ह्यामध्येच आज पैसे जमा होणार आहे. आता जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता बारा जिल्हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की राज्यात छत्तीस जिल्हे आहेत आणि त्यापैकी फक्त बारा जिल्ह्यामध्येच पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता बारा जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा हो होतात. आता बघा, त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे ते नक्कीच बघा. सध्या आपण बँक पाहणार आहोत. पुढील बँक आहे बघा पोस्ट ऑफिस बँक. ही एक विश्वसनीय बँक आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे याचे खाते उघडलेले आहेत, त्यामुळे पोस्टात पैसे जमा होऊ लागलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा त्यानंतर सर्वात मोठी bank State Bank of India. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा एस बी आय, यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे येऊ लागलेले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे जिल्हा मध्यवर्ती बँक, जी जी बघा जिल्ह्यामध्ये आहे, यामध्ये जास्त शेतकऱ्यांचे कर्ज काढलेले आहे. या बँकेमध्ये पी एम किसानचे दोन हजार, नमो शेतकरी योजनांचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागलेले आहेत. त्यानंतर पुढील बँक आहे ती म्हणजे जिल्हा सरकारी बँक, जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही मोठी बातमी सर बघा शेतकऱ्यांना दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी येथे आहे. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुम्हालाही अगदी काही तासात थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात पैसे मिळू शकतात. तर तुमचा जिल्हा यात आहे का ते ऐकायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते कोणती बारा जिल्हे आहे पैसा जमा होत आहे. तुमच्या गावात एखादी खाजगी बँक असेल किंवा संस्था बँक असेल, या बँकेतही आता सर्वत्र पैसे जमा होत आहेत. आता पाहूया कोणते बारा जिल्हे आहे पैसे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या फक्त या बारा जिल्ह्यातच पैसे जमा होत आहे. आता उद्यापासून निवडलेल्या ही बारा जिल्हे येथे बघा उद्यापासून पैसे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे बारा जिल्हे कोणते आहे? आता बघा, अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, छत्रपती धुळे, बघा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली या बारा जिल्ह्यामध्ये आ उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे व तसेच उद्या बारा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. अशा तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज बारा जिल्ह्यात पैसे जमा होतील तर उद्या फक्त पाच जिल्ह्यात पैसे जमा होतील. अशा टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.